नमस्कार मित्रांनो, आपण आलो किल्ले मच्छिंद्रगड बबलू चाच्याच्या घरी. काल बबलू चाचाला फायनलला जी गाडी अंगावर आली होती आणि जरा बबलू चाचाला मार लागला होता आणि बबलू चाची कशी तब्येत आहे, दोन कालपासून आपल्याला कमेंट भरपूर यायला लागलेत की बबलू चाची तब्येत कशी आहे आणि आज आपल्या बबलू चाचा समोर आहेत. बोया, काल काय नक्की विषय झाला? बबलू चाचा नमस्कार.
हा.
काल नेमकं काय झालं होतं?
नमस्कार. काय नाही, गाडी अचानक खोंड आपलं आडवं गेल्यामुळं का नाही गाडी ओराव आली मागली.
पण सिच्युएशन काय होती?
काय नाही, निकालात घासाघास चालू होते ना, घासाघास असल्यामुळं गाडी होती मी हाणायची ह्याच्यावर, त्यामुळं गाडी एकदम आल्यावर अंगावर आली, गाडी एकदम आली, मला पण काय कळालंच नाही त्यात काही विषय असं आहे.
गाडी मागणं अंगावर आली तुम्हाला कळलं नाही?
हा. हा, कळालंच नाही मला.
म्हणलं की तुम्हाला दवाखान्यात नेण्यात आलं?
हो, नेलं.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले की हाडाला जरा माराय, मुक्का माराय म्हणले, काय अडचण नाही म्हणले, आहे आता आहे अडचण.
आज आज एवढे प्रेक्षक तुमचे चाहते, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं तुम्ही हिंद केसरी, पेडगावचे दोनदा हिंद केसरी आहेत. आज बबलू चाचा अख्ख्या महाराष्ट्रात आहे. आपल्या फॅन लवला कशी तब्येत आहे सांगते ना?
तब्येत आहे, आहे चांगली, आता काय अडचण नाही, काय लवकरच होईल बरा.
किती दिवस विश्रांती घ्यायला सांगितलं डॉक्टरना?
काय का 8 एक दिवस म्हणले विश्रांती म्हणले ते घ्या, नंतर काय अडचण नाही म्हणले.
म्हणजे 10 ते 12 दिवसात तुम्हाला विश्रांती घ्यायला सांगितले.
हो हो, सांगितलं.
काय कसं मग एक सरा बिक्सरा काय कसं काय नियोजन दवाखान्यात?
काढला की एक्सरे बिक्सरे काढला, तात्याने मला गाडीतनं नेलं, मग दवाखान्यात एक्सरे बिक्सरे काढलं, मग तिथं डॉक्टर म्हणले की काय अडचण नाही म्हणले, हाडाबिडाला आहे नाही कुठं काय अडचण म्हणले, फ्रॅक्चर बिक्चर नाही कुठं काय.
म्हणजे कुठं काय एवढी रिस्क घेण्याची काय काम नाही तब्येत.
नाही नाही, काय अडचण नाही आहे, तब्येत व्यवस्थित आहे.
मित्रांनो, आज आपले एवढे बबलू चाचांचे चाहते आहे की एवढा अख्खा महाराष्ट्र बबलू चाचाला काल लागले सगळं नाराज होतं आणि काल खरोखर आपण बबलू चाचाच्या घरी येऊन बबलू चाचा सांगितले आता मला एकदम व्यवस्थित आहे. चाचा, आता कसं गोळ्याचं कसं काय, म्हणजे काल बैल सोडल्यानंतर मग कोणी काय तिथनं पुढं काय कसं काय केलं?
बैल नाही, बैल काय झालं, पेडगावच्या मैदानात गाडीने मार खाल्ला, तिथं मार खाल्ल्यावर मग बैल इकडं आणायचा होता ना ह्याला, आपलं काय त्या गणपती आरतीला आणायचा होता बैल. मग आपलं असं अचानक झालं आमचं नियोजन की आज आपण बैल पळवूया म्हणून. मग मी त्यासनी फोन केला, काय म्हणलं नियोजन आहे का काय, तर म्हणले की नाही म्हणले काय नियोजन. तर मग म्हणलं आपलं हाणूया येतं म्हणलं गाडी, मग चालतंय म्हणले, मग ते हाणूया म्हणले, मग ते म्हणजे अचानक हाणले, मग इथं मग गाड्या आम्ही पळवली आम्ही.
आज बबलू चाचानं कडनं सेमी होता आणि कडनच फायनल आली आणि लास्टच्या वेळी फायनलला जी मागच्या गाडी आली ते थोडी बबलू चाचांना लागण्यात आलं आणि लगेच ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आलं. पण डॉक्टरनी सांगितले की एक्सरा बिक्सरा लगेच त्याची बबलू चाचाची काळजी घेऊन लगेच सगळं म्हणजे टोटल जे बबलू फॅन होतं ते दवाखान्यात तात्यांनी गाडी काढून लगेच ताबडतोब दवाखान्यात नेलं आणि एक्सरा बिक्सरा काढला आणि डॉक्टरांनी सांगितले की आता काही अडचण घेण्याचे काम नाही, तुम्ही 15 ते 20 दिवस आराम करू शकता आणि तिथून पुढे तुम्ही गाडीवर बसला तरी चालेल, बरोबर ना?
हो हो, बरोबर असं म्हणले डॉक्टर.
पण आता दादा कसं आता तुम्ही चालणं बिलणं कसं आहे तुमचं?
चालायला आता येत नाही अजून, जरा दुखतोय तिथं. चालतोय आपला हळूहळू.
हळूहळू चालतंय.
हा, इथल्या इथं आपलं. चाल.
व्यायाम कसं सांगितलं तुम्हाला?
काय नाही म्हणले, आपलं रोज जरा सातबार आतबार आपलं चाला म्हणले, सोज बी येईल म्हणले, मग कमी येईल म्हणले.
किती वाजता घरी आला रात्री तुम्ही?
11 वाजता आलो, 11 11:30 वाजता.
11 11:30 वाजता आला.
हो, सगळ्याच्या आशीर्वादानं आपलं मी आपलं वाचलो, नाही तर आपलं काल अवघड होता विषय सगळा.
नाही, काल बी प्रमोद ड्रायव्हरचं.
हो, त्याचं पण बेकार चालू काल, त्यामुळे मी यावायच्या आधीच भेतो जायचं हाणायला, गाड्या हाणायला, म्हणजे अडचण येत ना पुढं. पण काय होयास ते गोष्टी होणारच, आपण म्हणून तर आपण काय करायचं.
आज खरोखरच प्रमोद ड्रायव्हरचं बी काल गाडीत पाय अडकला आणि खरं आणि बबलूच्या नंतर बबलू चाचांचं जे फायनल झालं ते थोडक्यात झालं, म्हणजे काय झालं नक्की कुणाला कळलं नव्हतं आणि बबलू चाचांची तब्येत कशी आहे ती कुणाला माहित नव्हती. आणि आपण खरोखर आज सकाळीच फोन लावला त्यांच्या छोट्या भावाला सोन्याला, तर सोन्या म्हणला बिंदास तुम्ही या, बबलू चाचाला आपण रात्री घरी आणलेलं आहे. आणि काळजी कशी घेतली तर सोन्या भैया म्हणले की अतिशय त्यांची चांगली काळजी घेतलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रांच्या नजरा लागल्या होत्या बबलू चाचाची तब्येत कशी आहे आणि खरोखर बबलू चाचाची तब्येत एकदम सुंदर आहे आणि आपल्याला 15 ते 20 दिवसानंतर बबलू चाचा पुन्हा एकदा मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, खरोखर आज त्यांच्या आज गोट्यावर आलोय आपण, त्यांचा आज गोटा बघून घेऊ शकतो. मित्रांनो बघा त्यांच्या म्हणजे ज्या बबलू चाचानं जी अख्ख्या महाराष्ट्रात घडवले हे सगळं बघू शकता तुम्ही.
हॅलो, बोला की. का ना जरा पडलो जरा, हाय आता बरं. हो, हाय घरीच आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही बबलू चाचांचा राजा आणि खरोखर ह्या राजाला स्पीड भरपूर आहे आणि सगळं नियोजन त्यांचं भाव बघतात. भैया कसं काय असतं नियोजन?
नियोजन काय, बैल पैर चांगलं करायचं, बैल चांगली घालायची. चाचाला सांगितलं हे बैल घालाय घालते ते आपलं घेऊन जायचं. आपण त्यांनी सांगितलं की घेऊन जायचं ना आपलं याच.
आज जलवाला बी भरपूर स्पीड लागले.
जलवा पळतोय चांगला.
हा,
जलवाच काय, जलवा पळतोय चांगला.
जे निमसोडच्या फाटीवर जे मायबाबर जी गाडी पळाली, अतिशय तोफानी गाडी पळाली, कसं वाटतंय काय जलवा इथनं पुढे नियोजन कसं असेल?
आणि ते मायब्याची आणि जलवाची गाडी लय भारी पळत्या.
पण काय आता ते जलवान जरा दात टाकल्यामुळं जरा थांबली गेली गाडी. आणि ती गाडी लय भारी पळते. सगळ्यात गाडी मला त्याच गाडीचा पळ आवडला.
माहिती बी तो आज तुम्ही मोठे, सर्वात मोठे व्यापारी आहे आणि खरोखर तुम्ही एवढी सुंदर बैल आणतासा. कसं आज आपल्या प्रेक्षकांना सांगत असेल, कसं कसं कुठं कुठं यायला लागेल, काय कसं यायला लागेल, तुमची जर भेट घ्यायची म्हणलं तर कसं घ्यायला लागेल?
माझी भेट काय, मी घरीच असतो किंवा अड्ड्यात वगैरे असतो किंवा असं बाहेर कुठे बी असतो. नंबर वगैरे फोन नंबरही दिला तरी पण भेट होऊ शकते आपली, काय नाही अडचण.
कोणती कोणती बैल दिल्यात आता तुम्ही नामात, म्हणजे जी तुम्ही खोंड विकले ती तयार होऊन चांगली पळतात, कुठले कुठले दिल्यात?
तो दावडीला स्टार्टिंगला सुलतान एक दिला, परत न फडके साहेबांनी बादल बी दिला, परत न महिब्या आणि तो लक्ष्मण ड्रायव्हरला भोंगा दिला होता.
तो सगळं तुमच्या घरचे म्हणजे सगळं तुम्ही दिलेलं आहे ते सगळे, म्हणजे तुम्ही जो बैल दिला 100% घडतो बैल.
हो, आपले हातची बैल आहे ती. हो. परत ना आता ते ह्याच्यात पुण्यात एक घाटात म्हणून पक्षा म्हणून एक बैल पळतोय, तो बी एक नंबर टॉपला बैल पळतोय. मान्या बिन्या त्यांच्यात पळतोय ना त्या टायमाला ते थार गाडी, स्कॉर्पिओ गाडी, परत ना ट्रॅक्टर, बुलेट लय बक्षीस कमी होईल त्यानं. म्हणजे पुण्यात बी दिलेलं, पुण्यात पण आपलं नाव आहे, मुंबईत बी आहे, घाटावर बी. म्हणजे आपण जे वासर दिले ते आपल्या हाताला यश आहे, आपल्या हाताला यश.
यश आहे. मित्रांनो, आज जेवढी ह्यांनी खोंड विकले ते आणि खरोखर ह्यांच्या हाताला यश आहे आणि ज्यांनी बैल विकलाय आणि त्यांच्या बी हाताला यश म्हणून खरोखर ह्यांच्या दावणीचा जो खोंड जातो तो अक्षरशः घडून दाखवतो. आणि भैया, आपल्याला आता खोंड कधी बघावे येतील, कधी येतील खोंड आपल्यापाशी
वासरा आता तुम्हाला पुढल्या 15 दिवसात बघायला होतील.
वस्त्र आपल्याला?
हो.
मित्रांनो, पुढल्या 15 दिवसात आपल्या पेजवर आपण आवर्जून यांच्यापाशी खोंडा 100% तुम्हाला योग्य दरात आणि खरोखर आपण लय सोन्या ड्रायव्हर, सोन्या भैया असे आहेत की कोणाला हे करत नाहीत, जे त्यांना योग्य दर वाटेल ते बिंदास देऊन टाकतात. असं बी नाही कमवण्यासाठी, शेवटी बैल आज आपली उजेडात पडली पाहिजे आणि खरोखर मैदानात बैल दिसले पाहिजे आणि खरोखर ह्यांच्या दावणीतनं बैल गेला की 100% घडतोच. आणि खरोखर आज 15 दिवसात आपल्याला खरोखर आपल्या चॅनलवर तुम्हाला जी बैल आहेत ती दावणीला दिसतेली. तर
आता एक आपण जलीकट्टूत बैल घेतला, आदत वासरू घेतले, तांबडा आहे, म्हणजे लय जोरात वासरू आहे. मग ते वासरू आता घेतले, आता ते उद्या आणणार आहे मी.
उद्या मित्रांनो, उद्या एक तांबडा वासरू ह्यांच्याकडे आल्याबरोबर आपण पेजला टाकू शकतो आणि काय तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर बी देऊ शकतो ह्यांचा.
उद्या आणणार आहे. नाही, ते द्यायचं नाही, नाही, ती घरी ठेवाय आणले.
द्यायचा नाही का? ते मित्रांनो घरी ठेवा आणले खास त्यांनी, त्यामुळे काय अडचण नाही.
म्हणजे
आपल्या 15 दिवसात किती खोंड बघा मिळतील?
आपल्याला तरी विषय खोंडा पाय माहिती.
20 एक 15 दिवसात गाडीत.
हो हो, गाडीत. हो, तुम्ही, मी तुम्हाला फोन करतो, तुम्ही गाडीला या एकदा, आपण गाडीला पण मुलाखत देऊया. म्हणजे आपल्याला
मित्रांनो, ज्या दिवशी गाडी येईल त्या दिवशी तुमच्या समोर लाईव्ह म्हणजे लाईव्ह कशी खोंड येतात, कशी विक्री होती 100% दाखवा.
राजा या. ही फक्त आपण वडिलांच्या नादासाठी जातीची वासरे ठेवली.
जातीची वस्त्र आहे,
म्हणजे वडिलांनी आमच्या जातीच्या बैलांचा लय अभिमान आहे.
अभिमान आहे.
हो.
हे तर कुठं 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 फायनल मारलेत काय?
शेण नरसिंगपूरच्या अड्ड्यात स्टार्टिंगलाच काढला आणि नरसिंगपूरच्या अड्ड्यात बी फायनल राहिला आणि येड्याच्या अड्ड्यात पहिल्यांदा एड्याच्या अड्ड्यात राहिला आणि मग आम्ही फायनल नाही पळवलं, लय बारकं होतं मनुष्याने.
हा,
असं चालवीत नेताना एवढं एवढं दिसायचं म्हणून नाही पळवलं. मग परत 5 दिवसाच्या गॅप नरसिंगपूरला जलवान दोन्हीच पळवली. लय अंतरानं गाडी लागायची.
म्हणजे घरचीच गाडी पळाली तुम्ही म्हणा की.
घरचीच गाडी, चाचा बी घरचा सोडणार बिडणार सगळी घरची, ड्रायव्हर बिवर सगळं घरचंच.
मित्रांनो, मित्रांनो, अशी बैल घडली पाहिजे आणि अशी प्रत्येक नोंदीला बैल लागले आणि भरपूर काळजी घेतली पाहिजे बैलांची. कशी काय काळजी घेता बैलांची, कसं खुराक देता?
काळजी खाणं टायमावर देणं, रतीब वगैरे टायमावर, वैरण वगैरे टायमावर त्यांची बघून घरातली आमच्या आईचं लय लक्ष असतं बैलांच्यावर.
बैला
आमच्या आईमुळे तर आमची बैल आहेत. आम्ही जरी नसलो असलो तर आम्ही भाऊ भाऊ सगळी जर बाहेर असलो तरी आमची आई सगळे बघते.
कसं प्रॅक्टिस करता बैलांचं? बैलांचं प्रॅक्टिस कसं करता?
बैलांचं प्रॅक्टिस आम्ही ह्याला घोड्यावर शिकवलं. माझा राजा म्हणून एक घोडा आहे, त्याने एवढी वासरं शिकवली, एवढी वासरं की आपण एवढी वासरं शिकवली. मग त्या घोड्यानं वासरू घडवलं.
असं घोड्यानं वासरू घडवून.
हो, राजानं.
मित्रांनो, ह्या वासरूला बी भरपूर स्पीड आहे आणि घरचीच गाडी ह्यांची जर पाहिली तर अंतर मोजायला एवढं अंतर गाडी लागते मित्रांनो. मित्रांनो, खरोखर आज किल्ले मच्छिंद्र गावात येऊन बबलू चाचांची भेट घेऊन बबलू चाचा एकदम तब्येत व्यवस्थित आहेत. आज त्यांचं बंधू आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या एन्क्वायरी दिली की आज तुम्ही फोन सकाळी केला होता, त्यांनी या म्हणले. आपण लगेच ताबडतोब बबलू चाचाची मुलाखत घ्यायला आलो आणि बबलू चाचा एकदम आपल्या 15 ते 20 दिवसात बबलू चाचा आणि ड्रायव्हर आपल्याला बघायचं आहे.
गपरा.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला की नक्की आपल्या channel like, comment, subscribe button दाबा. धन्यवाद.